आरक्षण आलं, मेडिकलची डिग्री त्याला असताना घेता आली आणि आज एक हॉस्पिटल उघडलं, अशी असणारी परिस्थिती आहे. मी एक उदाहरणार्थ फक्त बोलतो या ठिकाणी. हे जर 90 साली आरक्षण आलं नसतं तर मेडिकलची डिग्री मिळाली असती का? तर नाही. मेडिकलची डिग्री मिळाली नसती तर हॉस्पिटल उघडलं गेलं नसतं. आता असताना ह्याच आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवरती आलेला आहे. कालच आपण बघितलं असेल की शरद पवारांचं स्टेटमेंट आलं आणि त्यांनी असं म्हटलं, नामांतर झालं त्याच्याबद्दल त्यांनी असं खेद व्यक्त केला. त्यांनी पुढे जाऊन सांगितलं की इथे असताना समाजाचे 225 आमदार निवडून आणायचे आहेत, आघाडीचे निवडून आणायचे आहेत, असं जर म्हटलं असतं तर ते पॉलिटिकल स्टेटमेंट आहे. समाजाचे निवडून आणायचे आहेत म्हटलं म्हणजे शरद पवार कुठल्या समाजाचे? कुठल्या समाजाचे? तर ते मराठा निवडून आणणार. तुम्हाला स्थान आहे का? तर नाही. तेव्हा जी लोकसभेमध्ये गत झाली उमेदवाराच्या संदर्भात की एकही ओबीसीला उमेदवारी देण्यात आली नाही, मग ती काँग्रेसने दिली नाही, राष्ट्रवादीने दिली नाही, शिवसेनेने दिली नाही आणि BJPवाल्यांनी दिली नाही, या मेन पक्षाने दिली नाही आणि त्याच्यामुळे एकही निवडून आला नाही. आज आपण असं बघत असाल की आमची भूमिका अशी आहे की ओबीसीला मिळालेलं आरक्षण हे ओबीसीकडेच राहिलं पाहिजे. तुम्हाला इतर कोणाला आरक्षण द्यायचे निश्चितपणे द्या, आमचा ना नाही, पण एकाच ताटामध्ये जे दोघांना बसवायला निघालेला आहात त्याच्यातून असणारं भांडण होतंय, वितृष्णवाद होतोय आणि आता असताना परिस्थिती अत्यंत वाईट होत चालली अशी असणारी परिस्थिती आहे. राजकीय मतभेद हे सर्वच समाजामध्ये चालतात. कारण का राजकीय मतभेद म्हटलं म्हणजे मी काँग्रेसला मतदान देतो, मी कधी BJPला देतो, मी कधी अमुक देतो, त्याच्यातून समाजामध्ये वितुंडवाद वाढत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. पण आता हे जे मी उदाहरण दिलं की हॉस्पिटल, उद्या आरक्षणच राहिलं नाही तर हॉस्पिटल कुठून बांधणार? हॉस्पिटल जसं बांधता येणार नाही तसं असताना अधिकारी होणार नाही. म्हणजे या देशाच्या विकासाच्या यंत्रणेपासून मुकणार अशी असणारी परिस्थिती आहे.
आणि अशा या परिस्थितीमध्ये मिळालेला अधिकार जाणार नाही याची दक्षता इथे असताना ओबीसीने घेतली पाहिजे, हे लक्षात घ्या. SC ST याचं आरक्षण जे आहे हे संविधानिक आहे आणि म्हणून त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, टीच येणार नाही, काही येणार नाही. पण ओबीसीचं जे आरक्षण आहे हे संविधानिक जरी असलं तरी त्याला संविधानिक दर्जा देण्यात आलेला नाही. आणि तो संविधानिक दर्जा देण्यात आला नाही याचं कारण की ज्यावेळेस आरक्षण देण्याचा प्रश्न होता त्यावेळेस VP सिंगांचं सरकार होतं. VP सिंगांनी असताना काँग्रेसला आणि त्याच्याच बरोबर भारतीय जनता पक्षाला विचारलं की बा ह्याला असताना आपण संविधानिक दर्जा देऊ. त्यावेळेस दोघांनी भूमिका घेतली की याला संविधानिक दर्जा द्यायचा नाही, याला संविधानिक दर्जा द्यायचा नाही. आणि म्हणून ओबीसीचं आरक्षण जे आहे हे ओबीसीचं आरक्षण जे आहे ते अध्यादेशच्या मार्फत निघालेलं आहे, अध्यादेशाच्या मार्फत निघालेलं आहे. तो अध्यादेश असताना सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज करण्यात आला. इंदिरा साहनीच्या जजमेंट म्हणून त्याला ओळखलं जातं आणि कोर्टाने सांगितलं की ओबीसीला आरक्षण देणं हे घटनेशीर आहे. ओबीसीला आरक्षण देणं हे असताना घटनेशीर आहे, आरक्षण देणं हे घटनेशीर आहे, पण अध्यादेशामार्फत द्यावं का हे तपासण्यात आलेलं नाही. आणि म्हणून आपण बघत असाल की काही वर्षापूर्वी जस्टिस खानविलकर जे होते, सुप्रीम कोर्टाचे जज होते, त्यांच्या पुढे पिटिशन गेलं. त्यावेळेस त्यांनी असताना म्हटलं की याचं सैद्धांतिक बाजू तपासल्या गेली नाही आणि मग ग्रामपंचायत ते नगरपालिकेपर्यंत आरक्षण मिळालं नाही. एक निवडणूक तशी गेली. अजून सुद्धा ओबीसीला राजकीय आरक्षण मिळणार का तर त्याच्याबद्दल सुद्धा अजून असताना शंका आहे. नगरपालिकेच्या इलेक्शन होत नाही म्हणून आपल्याला कळत नाही, पण तिथेही शंका आहे की आकडेवारी नसल्यामुळे लागू होणार नाही. आता तीच पद्धत शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि नोकऱ्यांमध्ये लावल्या जातं हे आपण असताना लक्षात घ्या. जी काही जरांगे पाटील यांची मागणी आहे, यांची मागणी जी आहे की ओबीसीच्या कोट्यातून ओबीसी म्हणून मराठा समाजाला आरक्षण दे. आम्ही असताना म्हणतो की नाही, हे शक्य नाही, हे कोर्टाने दोन वेळेस निकाल दिला, हे शक्य नाही.
आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी सगळ्याच पक्षांना पत्र दिलं, सगळ्याच पक्षांना पत्र लिहिलं आणि सगळ्याच पक्षांना पत्र लिहून त्या ठिकाणी सांगितलं की तुम्ही आपापली भूमिका सांगा. भारतीय जनता पक्षाला पत्र लिहिलं, NCP Sharad Pawar यांना पत्र लिहिलं, काँग्रेस पक्षाचे असणारे बाळासाहेब थोरात, राहुल गांधी यांना असणारं पत्र लिहिलं, उद्धव ठाकरे यांनाही पत्र लिहिलं. परंतु यांच्या पक्षाची भूमिका काय ती अजून असताना स्पष्टपणे सांगत नाही, हे स्पष्टपणे सांगत नाही. आणि हे स्पष्टपणे न सांगत असल्यामुळे शंका आता निर्माण झालेली आहे, अशी परिस्थिती आहे. ओबीसीच्या ज्या सामाजिक संघटना आहेत त्या हा लढा उभा करतात आहेत. अनेक ओबीसीचे कार्यकर्ते जे आहेत ते वेगवेगळ्या पक्षांमध्ये आहेत. मी त्या सर्व वेगवेगळ्या पक्षामध्ये असणारा ओबीसीचा जो कार्यकर्ता आहे त्याला आवाहन करतोय की त्यांनी आपापल्या पक्षामध्ये लढा द्यावा, त्यांनी आमच्याकडे यावं हे आमची अजिबात मागणी नाही किंवा आग्रही नाही. तुम्ही ज्या पक्षामध्ये आहात त्या पक्षामध्येच तुम्ही राहा आणि त्या पक्षाबरोबर तुम्ही भांडा की आम्हाला असणारा ओबीसीना उमेदवारी मिळाली पाहिजे, ओबीसीला मिळाली पाहिजे. किमान 100 आमदार जे आहेत हे उद्याच्या विधानसभेमध्ये ओबीसीतले गेले तरच हे आरक्षण वाचू शकतं, नाही तर आरक्षण वाचू शकणार नाही अशी परिस्थिती. कारण का शरद पवारांनी अगोदरच सांगितलंय की 225 जे आहेत ते समाजाचे आमदार त्या ठिकाणी गेले पाहिजे. 225 गेले तर ठराव काय होणार? ठराव हाच होणार की ओबीसीची जी मागणी आहे की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, ती जात गणना करण्याचा ठराव झाला, पण ती आकडेवारी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आरक्षण लागू करू नये, कारण का आकडेवारीच कळत नाही किती टक्के द्यायचे किती टक्के द्यायचे नाही. आता जनगणना 1 वर्षात होईल, 2 वर्षात होईल, 5 वर्षात होईल, 10 वर्षात होईल, काही करता येणार नाही. काही महाभाग मला म्हटले आम्ही कोर्टात देऊ. अरे म्हटलं राजा एक लक्षात ये, त्या सभागृहाचं जे काही कारभार आहे म्हणजे याही महानगरपालिकेचा जो कारभार आहे तो कोर्टाला तपासण्याचा अधिकार नाही.
तो कोर्टाला तपासण्याचा अधिकार नाही आणि जिथे कोर्टाला तपासण्याचा अधिकार नाही तिथे कोर्टामध्ये जाऊन करणार काय? अजिबात काही करता येत नाही. शिबू सोरेन नावाचे असणारे मुख्यमंत्री होते, त्यांची असणारी एक केस तुम्हाला आठवत असेल. आदिवासी नेता, बिंदास नेता, खरा नेता असं मी म्हणेन, त्याला 30 लाख दिले. आमच्या सगळे खासदार जे आहेत, आमच्या सगळ्यांचे अकाउंट त्या स्टेट बँकेच्या पार्लमेंट हाऊसमध्ये आहे. त्यांनी ते 30 लाख उचलले आणि आपल्या खात्यात नेऊन टाकून दिले. इन्क्वायरी झाली तर त्याला विचारले 30 लाख आले कुठून? तो म्हटला ते दिले, मी टाकले अकाउंटमध्ये. कोर्टामध्ये गेलं, ते मॅटर कोर्टामध्ये गेलं. कोर्ट म्हटलं पुरावा आहे. तोही म्हणतो मला पैसे दिले, मी घेतले. मला ज्याला मतदान करायचं होतं त्याला मी मतदान केलं. कोर्ट असं म्हणतोय भ्रष्टाचार झाला का? तर झाला. मग कोर्टाने दुसरा प्रश्न विचारला, आम्ही काही करू शकतो का? तर कोर्ट म्हटलं आम्ही काही करू शकत नाही, कारण का त्याला जे 30 लाख दिले ते सभागृहामध्ये दिले. त्यांनी मतदान कुठे केलं? तर सभागृहामध्ये केलं. आणि घटनेने त्या सभागृहामध्ये जो कारभार चालतो तो कोर्टाच्या कक्षेच्या बाहेर आहे आणि म्हणून आम्ही काहीच करू शकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. काहीच करू शकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि किती वर्ष लोंबकळेल याची असणारी कल्पना नाही. ती परिस्थिती येण्याच्या अगोदर मी इथला माळी असेल, धनगर असेल, वंजारी असेल, कैकाडी असेल, मांगारुडी असेल, सगळ्यांची नावं घेत नाही, पण या सगळ्यांना असणारा आवाहन करतोय की आरक्षण वाचवायचं असेल तर इलेक्शनच्या अगोदर वाचवणं हे महत्वाचं आहे. इलेक्शनच्या अगोदर येणं हे वाचवणं हे महत्वाचं आहे. एक नौटंकी चालली आहे आणि चांगली नौटंकी चालली आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि ही नौटंकी जरांगे पाटील वर्सेस devendrafadnavis. तुम्हाला काय वाटतं, ते भांडण आहे? दोघांमधलं भांडण आहे असं तुम्हाला वाटतंय? दोघंही एकमेकाला खालच्या भाषेमध्ये बोलतात, बोलतात की नाही? बोलतात ना. त्याचं कारण काय? दोघंही एकमेकाला खालच्या भाषेमधनं शिव्या देतात, संबोधतात, त्याचं कारण काय?
त्याचं राजकारण आपण असताना समजून घेतलं पाहिजे. त्याचं राजकारण आहे की devendrafadnavis कुठल्या पक्षातले, त्यांचा पक्ष कुठला? भारतीय जनता पक्षाने भूमिका घेतलेली आहे का की जरांगे पाटलांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी मधनं आरक्षण द्या, या संदर्भात काही भूमिका घेतली आहे का? इथे ओबीसीला फसवण्याचा खेळ चाललाय हा लक्षात घ्या. की जरांगे पाटलाच्या विरोधात कोण, तर devendrafadnavis. Jarange पाटलांच्या विरोधात कोण, तर devendrafadnavis. आणि मग ओबीसीना असं वाटतंय की devendrafadnavisच्या विरोधात जरांगे पाटील आहे तर मग devendrafadnavis आपला, devendrafadnavis आपला, तुम्ही त्याला मतदान द्याल. पण उद्याच्या सभागृहामध्ये devendrafadnavis ठरावाला आम्ही विरोध करणार आहोत किंवा हा ठराव आम्ही येऊ देणार नाही असं कुठं आश्वासन देतायत का? तर नाही. तर फसवायचं नाहीये. लोकसभेमध्ये जसं ह्या पक्षाने एकही ओबीसीला उमेदवारी दिली नाही, उद्याच्या असणाऱ्या विधानसभेमध्ये यांचे समझोते होणार. किमान 100 जागा ह्यांना मिळणार, किमान 100 जागा ह्यांना मिळणार. त्या 100 जागांपैकी 50% जागा, 50% जागा जर ओबीसीचे उमेदवार त्यांनी उभे केले तर तो आपला पक्ष म्हणून समजायचा. किती टक्के उमेदवारी दिली पाहिजे? 50%. 100 जागा त्यांच्या वाट्याला आल्या तर 50% असताना त्याने उमेदवारी दिली पाहिजे. आणि जो पक्ष 50% उमेदवारी देत नाही तो आपला पक्ष नाही म्हणून त्या ठिकाणी आपण ठरवलं पाहिजे. तो पक्ष आपला नाही. ही भूमिका या निवडणुकीमध्ये आपल्याला घ्यावी लागणार आहे. या निवडणुकीप्रती ती आपल्याला भूमिका घ्यावी लागणार आहे आणि ती आपण घेतली तरच आरक्षण वाचेल, नाही तर आरक्षण वाचणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी जाता जाता एवढाच इशारा करणार आहे की आपले जे राजकीय मत झालेलं आहे, ओबीसी असं म्हणतोय की मी मराठा समाजाला मतदान देणार नाही आणि मराठा म्हणतोय की माझं ओबीसीला मतदान देणार नाही. हे विभाजन झाले. हे विभाजन मी असताना इमर्जन्सीचा 77 साली इमर्जन्सी आली त्यावेळेस काही लोक म्हणत होते की आम्ही इमर्जन्सीच्या बाजूने आहोत आणि काही जण म्हणत होते की आम्ही इमर्जन्सीच्या विरोधात आहोत. ते राजकीय मत होतं. हे सुद्धा आता आरक्षणाच्या संदर्भात राजकीय मत आहे.
या राजकीय मताशी मला वाटतं कोणाला वावगं नाही, या राजकीय मताशी कोणाला वावगं नाही, पण हे राजकीय मत हळूहळू सामाजिक मत व्हायचं तयार तयार त्याला सामाजिक कलर द्यायला जातलाय. छगन भुजबळ ज्यावेळेस शरद पवारांना भेटायला गेले त्यावेळेस त्यांनी दोन गोष्टींचा उल्लेख केला. एक असा उल्लेख केला की 77ची परिस्थिती पुन्हा या ठिकाणी निर्माण होत आहे, आणि दुसरा त्यांनी असा उल्लेख केला की असणारा ओबीसीच्या दुकानावरती मराठा सामान विकत घ्यायला येत नाही आणि मराठ्यांच्या दुकानावरती ओबीसी सामान विकत घ्यायला जात नाही. हे मी असणारा म्हणतो राजकीय भांडण नाही, तर ह्याला सामाजिक स्वरूप यायला लागलेलं आहे. दुर्दैवाने हे सामाजिक स्वरूप येऊ देऊ नका अशी माझी असणारी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा आहे. राजकीय मतदान झालं की माणसं बदलतात. राजकीय मत जे आहे, ओबीसी जो म्हणतोय मी असणारा ओबीसीलाच मतदान देणार, मराठा समाजाला देणार नाही, आणि मराठा समाज जो म्हणतोय की मी ओबीसीला मतदान देणार नाही पण मी माझ्याच समाजाला मतदान देईल, इथपर्यंत भांडण नॉर्मल भांडण आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. मतदान संपलं की त्याचं ते मत बदलतं, पण ज्यावेळेस आपण दुकानावरती खरेदी करायला जात नाही त्यावेळेस ते राजकीय मतदान राहत नाही, तर ते सामाजिक परिवर्तन होतं आणि त्या सामाजिक परिवर्तनाचं द्वेषेमध्ये रूपांतर होतं, हे लक्षात घ्या. मतभेद, राजकीय मतभेद चालतात. मी जसं म्हटलं की इलेक्शन संपलं की ते उडून जातं, पण सामाजिक मतभेद ही कायम राहतात. मी आपल्या सगळ्यांना असताना या ठिकाणी विनंती करणार आहे की राजकीय मतभेद हे चालतात, पण सामाजिक मतभेद हे चालत नाही. कारण का समाजामधली असणारी मनं दुभंगली की ती पुन्हा जुळवणं कठीण होतात, अशी परिस्थिती आहे. राजकारणासाठी लोक आपल्या असणाऱ्या पोळ्या भाजतात. ही जी आरक्षण बचाव यात्रा आम्ही जी काढलेली आहे ती आरक्षण बचाव यात्रा याच्यासाठीच काढलेली आहे की आरक्षणाच्या संदर्भात लोकांना असताना जागृत आपण केलं पाहिजे की राजकीय मतभेद हे चालतात, पण सामाजिक मतभेद ही समाज व्यवस्थेला दुभकतात. तेव्हा समाज व्यवस्था आरक्षणाच्या प्रश्नावरनं दुभकणार नाही याची दक्षता आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे. अनेक ठिकाणी असं सांगितलं जातं की भीतीचं वातावरण कदाचित असेल, मी नाही असं म्हणत नाही.
पण आपण राजकीय मत हे जर राजकीय मत होऊ दिलं, राजकीय मत हे राजकीयच मत आपण राहू दिलं, त्याला सामाजिक मत सामाजिक ह्याच्यामध्ये परिवर्तन केलं नाही तर आपल्याला असणारं भ्यायचं काही कारण नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. मित्रो, ही यात्रा 7 तारखेला औरंगाबादला संपणार आहे. 200-225 किलोमीटर इकडनं औरंगाबाद आहे. एक्सप्रेस हायवे धुळ्याचा झालेला आहे, त्याच्यामुळे 2 तासामध्ये तुम्ही असणारा पोचता. इथला ओबीसी आहे, मी त्याला असणारा आवाहन करणार आहे की धनगर समाज म्हणून लाखांनी जमता, माळी समाज म्हणून लाखाने जमता, प्रत्येक समाज आपला हजाराने जमतो, पण ओबीसीच्या नावाने तो 100ने सुद्धा जमत नाही, तो 100ने सुद्धा जमत नाही. समाजाची ओळख ही आपण त्या मेळाव्यातून दाखवतो की मी असणारा माळी समाजामधला, मी धनगर समाजामधला. आत्ताची जी गरज आहे ती राजकीय ओळख करून देण्याची गरज आहे. स्वतःचं आरक्षण उभं करायचं असेल तर राजकीय ओळख करून द्यायची आहे आणि ती राजकीय ओळख ओबीसी म्हणून त्या ठिकाणी करून द्यायची आहे. का कुठलाही एक समाज स्वतःच्या ताकदीवरती निवडून येऊ शकत नाही, त्याला एकत्र केल्याशिवाय तो येऊ शकत नाही. आणि म्हणून 7 तारखेला जी जाहीर सभा औरंगाबादला घेतलेली आहे त्या 7 तारखेच्या औरंगाबादच्या सभेचा एकच उद्देश आहे की ओबीसीचा राजकीय चेहरा, पॉलिटिकल चेहरा, राजकीय चेहरा, पॉलिटिकल चेहरा हा आपल्याला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरुवात करायचा आहे, उभा करायचा आहे, जेणेकरून हे आरक्षण त्या ठिकाणी वाचेल. आणि म्हणून मी सर्वांना विनंती करतो की आपण 7 तारखेला औरंगाबादच्या जाहीर सभेमध्ये आपल्याला पोचायचं आहे आणि ओबीसीचा राजकीय चेहरा, पॉलिटिकल चेहरा हा आपल्याला तिथे दाखवायचा आहे. ओबीसीची ताकद ही आपल्याला त्या ठिकाणी दाखवायचं आहे. त्यासाठी आपण सगळेजण उपस्थित राहाल.